नमस्कार, मी अंतरकर राजेंद्र आत्माराम. 1/7/2015 रोजी श्री Venkatesh Multistate कोदेगाव शाखा येथे जॉईन झालो क्लर्क या पदावरती. साधारणतः 6 महिन्यांचं कामकाज केल्यानंतर कॅशियर या पदावरती मला संस्थेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर 6 महिने काम करून कॅशियर पदाचा कमी कमी 1.5 वर्षाचा अनुभव माझा झाला. त्यानंतर संस्थेने मला रिकव्हरी पदावरती जॉईन केलं. रिकव्हरी पदाचा पण 1.5 वर्षाचा अनुभव बघून संस्थेने मला ABM या पदावरती काम करण्याची संधी दिली आणि ABM या पदावरती काम करत असताना चांगला माझं कामाचं हे बघून संस्थेने मला सध्या BM या पदावरती कार्यरत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये संस्था आम्हाला हेल्थ इन्शुरन्स असेल किंवा आमच्या आईवडिलांसाठी पालक यात्रा असेल किंवा आमच्या मुलांसाठी त्यासाठी शिक्षणाचा खर्च असेल, तो हा सगळा संस्थेमार्फत पुरवला जातो. त्याच्यामध्ये आमचं जे वार्षिक गर्जनेचा त्याचा कार्यक्रम होतो, त्या कार्यक्रमामध्ये जे आम्हाला पारितोषिक असेल किंवा जे काही बक्षीस मिळतात, त्या बक्षिसामुळे आमच्या घरच्यांना त्याचा जो आनंद असेल किंवा हे घरच्यांना पण आनंद होतो आणि त्याचा आम्हाला पण आनंद होतो. गेली 10 वर्षात जशी संस्थेची प्रगती होत गेली तसे तसे आमचे पण याच्यामध्ये आमच्या BM पदाचा चार्ज असेल किंवा याच्यामध्ये पण आमची प्रगती होत गेलेली आहे. आणि संस्थेने आमच्यासाठी अगदी कमी व्याजदरात म्हणजे अवघ्या 8% आम्हाला होम लोनची सुविधा दिली आहे, जेणेकरून आम्ही आमच्या घराचं स्वप्न त्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू शकतो. आणि आज व्यंकटेशमध्ये जो काम करतो त्याचा जो आनंद आहे असाच आनंद यापुढे पण राहणार आहे. त्यासाठी मी व्यंकटेशमध्येच काम करणार आहे. धन्यवाद.